साहित्य अकॅडमी पुरस्कार या पुस्तकाला मिळाला, कादंबरीला मिळाला. काय कसा होता तो? म्हणजे ते जेव्हा जाहीर झालं तेव्हाचं तुझं रिॲक्शन? <laughs>
आनंद, खूप आनंद झाला, कारण मोठा पुरस्कार आहे तो. खरं तर तो प्रोत्साहनपर, म्हणजे मी तरी तो प्रोत्साहनपर पुरस्कार म्हणतो, कारण तो 35 वर्षाच्या आतल्या लेखकांना दिला जातो, की त्यांनी पुढे त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांनी आणखीन लिहावं, चांगलं अभ्यास करावा, जे काय त्यांना जे काय करायचं असेल ते त्यासाठी. त्यामुळे आनंद झाला. आणि दुसरं तर मला वाटतं ते 14 किंवा 15 सालापासून माझं या पुरस्कारासाठी नॉमिनेशन होत होतं. वेगवेगळ्या पुस्तक, म्हणजे निळ्या दातासाठी पण झालं होतं, नाभीसाठी झालं होतं, असं 2-3 पुस्तकांसाठी झालं होतं. नाव यायचं, कारण ते जे फायनलिस्ट 5 असतात, 5-6 जण, त्यांचंसुद्धा ते यादी जाहीर करायचे. त्यामुळे नाव येत होतं आणि दरवेळेला अरे असं थोडंसं नाराज व्हायचं, पण ठीक आहे, म्हणजे 5-6 जणांपैकी एकालाच कायम मिळणार असं. म्हणजे मला जेव्हा मिळाला तेव्हा इतर बिचाऱ्यांना पण ते वाईट वाटलंच असेल, अरे आपलं नाही झालं. त्यामुळे मी काय केलं की आनंद झाला, पण जेव्हा मला मिळालं ना तेव्हा मी या 5 जणांची जे काय लिस्ट होती ती पण शेअर केली की ही पण महत्त्वाची पुस्तकं आहेत, एकालाच मिळालेलं आहे, दरवर्षी एकालाच मिळणार आहे, पण ही पण आपण वाचूया, ह्यावर पण चर्चा करूया, एकच एक घेऊन नको बसूया. माझं तुम्ही वाचालच वाचाल आणि त्याच्यावर चर्चा करालच, पण हे जे 5 होते उरलेले त्यांचंसुद्धा काहीतरी त्याच्यात असेल म्हणून ते इथपर्यंत आलेले, इथपर्यंत त्यांची निवड झालेली आहे, तर आपण ते सुद्धा वाचलं पाहिजे.